नमस्कार मंडळी, आपलं हे सोयाबीनचं खळं चालू आहे. आपलं इथं दोन एकर क्षेत्र आहे. या दोन एकर क्षेत्रावरचं पहिल्यांदा आपण मळून घेतो. सुरुवात इथूनच होते आमच्या खळ्याची. आणि हे सोयाबीन पहा, एकदम एकदम निखळ सोयाबीन आहे. ना कडी काडी, ना कचरा, ना डाळ, ना डॅमेज सोयाबीन, सगळं एकदम व्यवस्थित आहे. खळं म्हणजे शेतकऱ्यांनी केलेल्या कष्टाची चीज चीज म्हणतो आपण ते ते त्या प्रकारचं आहे. केलेल्या कष्टाचं फळ म्हणजे आपलं खळं. आभाळ येत होतं, या आभाळात आपण सोयाबीनचं भरडण चालू होतं. पाऊस आला, ठेंब सुटली की तेवढंच झाकून घ्यायचं आणि नंतर परत कामाला सुरुवात. हे पहा सोयाबीन एकदम निखळ सोयाबीन आहे. एकदम फेडरेशनचा माल म्हटलं तरी चालेल. का डॅमेज वगैरे काही जरासुद्धा नाही. हे आपलं वाहन आहे नऊशे ब्याण्णव. बघूयात कसा उतार पडतो आहे कसा नाही. या प्रकारे सोयाबीनचं खळं चालू आहे आपलं. आणि या आपण पलीकडे हरभराही पेरलेला आहे. तर तोही का दाखवतो तुम्हाला कसा हरभरा आहे तो. आभाळ पाऊस पडण्या अगोदर आमचं संपत आलेलं होतं हे खळं पूर्णपणे. शेवटचं चालू आहे पूर्ण खळं साफ करून घेण्यासाठी. आणि हे पहा जमीन आपली कशी आहे, एकदम मुरमाड जमीन आहे. या जमिनीमध्ये आपल्याला तरी बऱ्यापैकी मनासारखा उतार पडला आहे. आणि सध्या आम्ही ट्रॅक्टर आणायला चाललो आहेत. Stay tune.